अशोककालीन Dhammlipi त्रिसरण. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमोबुद्धाय, jaybhim. आज आपण अशोककालीन आस्वर उच्चाराचा शब्दसंग्रह करणार आहोत. आज आपण अस्वराची म्हणजे आतापर्यंत आपण अस्वराची व्यंजने अभ्यासताना पाली भाषेतील अकारात्मक आणि अकारांत शब्द पाहिले. आज आपण आकाराचे शब्द पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण धम्मलिपीबरोबर पाली भाषेची माहिती ओळख करून घेणार आहोत. पाली भाषेत आस्वर कोठे कसा वापर केला जातो हे आपण पाहणार आहोत. आस्वर पाली भाषेत आस्वर प्रामुख्याने स्त्रीलिंगी शब्दांमध्ये दिसून येतो. तसे पाहता अनेक शब्दांच्या रचनेमध्ये आस्वर आढळतो, परंतु स्त्रीलिंगी शब्दामध्ये आस्वर अंत असतो, त्यात व्याकरणदृष्ट्या कोणताही बदल होत नाही. मात्र जर अंतस्वर अ असेल तर त्याचा आ होतो. उदाहरणतः गीता, प्रिया, पिया, सुमन, सुमना, कमल, कमला. या ठिकाणी सुमन आणि कमलमध्ये अंतस्वर अ होता, त्याचा आ झालेला आहे. पाली व्याकरणात विभक्ती प्रत्ययात आस्वरांचा वापर होतो. तसेच अनेक वचन, पुल्लिंगी, नपुसकलिंग शब्दामध्ये आस्वर लागतो. पुत्त पुत्ता, मित्त मित्ता, नर नरा अनेक शब्दांमध्ये देखील आस्वराचा उच्चार दिसून येतो. यामुळे आ या प्राकृतिक स्वराचा वापर करून तयार झालेल्या शब्दांचा संग्रह आपण करायला हवा. आज या पाठात आपण असेच पाली भाषेत असलेले आस्वर उच्चारांचे शब्द शिकणार आहोत. त्यापूर्वी आपण आस्वर जोडलेल्या व्यंजनांचा एकदा सराव करून घेऊया. या ठिकाणी आस्वर म्हणजे कानात दिलेले व्यंजन लिहिलेले आहेत. आपण अशा प्रकारे याचा सराव करायचा आहे, लिहायचे आहेत. का, खा, गा, घा, ना, चा, छा, जा, झा, या, टा, ठा, डा, ढा, ना, ता, था, दा, धा, ना, पा फा बा भा मा, या रा ला वा सा, हा ळा शा शा. या प्रकारे आपण सराव करायचा आहे. या ठिकाणी आपण अशोककालीन धम्मलिपीतील शब्दसंग्रह पाहतो. बघा, मी या पेजवर काहीही लिहिलेलं नाही आणि हे नवीन पेज वापरलेलं आहे, त्यामुळे आपण सुद्धा पेजच्या फक्त एकाच साईडला लिहायचं आहे, पाठीमागे काहीही लिहायचं नाही. आपण फक्त पेजच्या फर्स्ट पेजवरच लिहायचं आहे. शब्दसंग्रह आ शब्दामध्ये म्हणजे आ शब्दामध्ये आ वर्णाचा उच्चार असणारे शब्द. या ठिकाणी मी पाली धम्मलिपी मराठी, पाली धम्मलिपी मराठी अशा प्रकारे पालीमध्ये शब्द दिले, धम्मलिपीमध्ये लिहून दाखवले आणि मराठी अर्थ लिहिलेला आहे, तो तुम्हाला समजला पाहिजे. आगत म्हणजे आलेला, आगत. आहट म्हणजे आणले, आना, आना दोन प्रकारे लिहिलेला आहे. या ठिकाणी आवर आणि मध्य काना दिलेला आहे. आज्ञा, लता म्हणजे वेल, सावक म्हणजे शिष्य, पासान म्हणजे दगड, पाद म्हणजे पाय, गाम म्हणजे गाव, साटक म्हणजे कपडा, बालता म्हणजे बालपण अथवा मूर्खपणासुद्धा, तथागत म्हणजेच भगवान बुद्ध, गाथा म्हणजे गाथा, माला म्हणजे माळा, अनागता म्हणजे येणारा. या ठिकाणी खाली काही शब्द दिले आहेत, ते धम्मलिपीत लिहायचे आहेत. काही जणांनी मागच्या वेळी शब्दसंग्रह दिला, त्या धम्मलिपीमध्ये न लिहिता आहे तसंच लिहिलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला अभ्यास दिलेला आहे. हे शब्द तुम्हाला याचं रूपांतर धम्मलिपीत करायचं आहे. म्हणजे याचप्रमाणे पाली धम्मलिपी मराठी असं लिहायचं आहे. आता याचे अर्थ पाहून घेऊ. सहाय्यक म्हणजे मित्र, आवाट म्हणजे खड्डा, याचक म्हणजे भिकारी, वानर म्हणजे माकड, तापस म्हणजे तपस्वी, पासाद म्हणजे महल, दारक म्हणजे मुलगा आणि आकाश म्हणजे आकाश. अशा प्रकारे आपल्याला धम्मलिपीत शब्दसंग्रह तयार करायचे आहे. जास्तीत जास्त शब्द आकाराचे जेवढे पालित असतील तेवढे लिहिण्याचा आपण सराव करायचा आहे. jaybhim, नमोबुद्धाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. नमोबुद्धाय, jaybhim.